एकदम
तोंड बघा, सोने आहे का नाही पुरा.
कपाळ तर सेमच आहे बा.
कपाल कान बघा, शेपूट बघा.
उज्जैनचा अर्थ काय हो?
उज्जैन म्हणजे महाकाल, कालो का काल महाकाल, उसका उज्जैन आहे.
एक सेकंदही शांत बसत नाही.
अजून दोन गाई भरल्या दहीवडीत आहे.
भरलेत ना?
आहे का बापात त्याच्यात फरक काही? हा, आज दहावा दिवस आहे.
की दहाच दिवसाचा आहे?
आहे का मस्ती जरा तरी थांबतो.
नाही नाही.
याला बोलतात ब्लड लाईन.
शेठ, घरच्या पैदाशीचं फिलिंग कसं आहे? मग चांगल्या पैदाशी तर मुंबईत पण होऊ शकतात. हा,
का नाही होऊ शकत? संभालणीवर आहे, चांगली संभालणी केली ना
गेलाय सोन्यावरतीच.
पुरा.
मोठ्या सोन्याची पैदास.
त्याला काही नाही बोललो.
शेठ, तीन वर्षानंतर आलोय गोट्यावरती,
तीन वर्षाबरोबर हत्यारच आहे ना आपल्याकडे झाले.
खास ह्याला बघायसाठी आलो.
हत्यार झाला.
माझे म्हणले ना तरी पाच
बाप आहे रे, बाप आहे ना, बापाचा एक पण गुण टाकला नाही. काय गाईवर गेलाय बघा, तोंडापासून कान बघा, गाईचं किती लांब आहेत, बैलाचं किती आहेत.
हा
बैलावर पूर्ण सगळा तोंड बिंड तुम्ही नंतर बघा ना, मग टाका.
हा, गेलाय सोन्यावरतीच.
पुरा. त्याला दोन घंटे जर उठला नव्हता तो जलामल्यावर.
हा
आता पाच ते सहावेला दूध दूध प्यायचा टायमिंग आहे त्याचा. हिचा जेव्हा दूध कमी पडेल तेव्हा गीर गाय त्याला असणार, त्याला प्या पिऊन गेल्या घेतल्यानंतर दूध भेटेल.
हा हा, असं उड्या मारायला सोडता ना?
बघा ना तुम्ही आता बाहेर सोडतो बघा त्याला.
है ना?
उज्जैन उज्जैन कुठे याला बापाच्या जागेवर
शेठ, बारसं कधी आहे?
बारसं मंगळवारी.
ह्या मंगळवारी
उज्जैन बोला. हा बोला. नमस्कार नमस्कार.
दिवसा तिकडे असतो काय?
दिवसा तिकडे.
त्यामुळे तिकडे पळतोय. हे आपले.
अभिनंदन भाऊ.
धन्यवाद.
उज्जैन
शेट, घरच्या पैदाशीचं फिलिंग कसं आहे?
खूप आनंद त्याची मेन ना.
हा.
मी बैलाला म्हणजे बैल नाही माझ्यासाठी, तो माझा भाऊ आहे आणि ह्यो माझा पुतणे आहे. किती अभिमान वाटतो तुम्हाला पण माहीत असेल,
हो.
म्हणजे भावाला मुलगा किंवा मुलगी झाल्यानंतर. उज्जान नाक बीक बघा सर्व ना, बैलाचा बघा सर्व टाकले बैलावर, शेपूट बघा, पाय बघा, काही सोडला नाही.
पाय मजबूत आहेत.
उज्जान ते बघ कसं बनल्यान त्याला सर्व दिष्ट मारले ते बी मनी बिनी, कारण तो दुसऱ्या दिवशीच त्याने रंग दाखवला बापाचा. तुम्ही मागे हात लावून बघा काय करतो तो, बापासारखाच
हा. लात मारणार.
लात दोन्ही पायाने मारतो बघा, तुम्ही हात लावून बघा व्हिडिओ मध्ये. उद्यान तो माझा
खास त्याला बघायसाठी आलो.
माशी पण अंगावर बसून नाही देत.
त्याला आवडत नाही आ- अंगाला हात लावलेला.
उद्यान बापाला आवडतं, फक्त बाप बी मागे हात लावून नाही देत, तो पण लावून देतो का बघा.
पुढं काय नाही.
पुढं काय नाही,
घरच्या पैदाशीचा आनंदच वेगळा.
आनंद एकदम. म्हणजे काय त्याची आतुरता, म्हणजे जोपर्यंत काय वीत नाही तोपर्यंत आतुरता होती.
हा. काय होतंय आणि काय होतंय.
नाही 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 मला गाय पण झालीच नाही ना तरी, म्हणजे कालवड पण झालीच ती तरी पण चालला असता, कारण अजून तीन गाई, अजून दोन गाई आहेत टेक्यावर.
हा. हा. हा.
ये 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 उज्जान कान बघा त्याचे कान, तोंड बघा, सोने आहे का नाही पुरा,
बारीक आहे ते एकदम. कपाळ तर सेमच आहे बघा.
कपाल कान बघा, शेपूट बघा, सर्व बापावर बसतो पण तसाच. ते जागा ती आहे, ते सगळं टाकलाय बापा गतच त्याला,
गुण घे. मॅट नाही हा,
मॅट नाही वापरत सगळा तिकडनं आणतो आपण तुमच्याकडनंच गट्ट.
सगळाच.
तो दूध प्यायच्या नादात आहे. ॲग्रेसिव्ह बघा ना, त्याच्यासारखं कान बिन सर्व बघणार, फोटो बिटो काढायला
हा. असं शांत थांबतोय का बा एकही सेकंद?
एक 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 बी क्षण थांबू शकत नाही तो.
एक
कुठं थांबतो, बाप बी थांबत नाही.
लगेच गाडी आली की लगेच कावरा बावरा होतोय.
गाडी येऊ दे काही येऊ दे. उज्जान
उज्जैनचा अर्थ काय हो?
उज्जैन म्हणजे महाकाल, कालो का काल महाकाल, उसका उज्जैन आहे तो. म्हणजे कालाचा काल महाकाल बनव बनेल तो भविष्यात. म्हणून
वाटतंय तुम्हाला?
मग मला वाटतं ना अख्ख्या महाराष्ट्र इकडे बघा आता काय करायला लागला.
हा.
बघा आहे आहे का बापात त्याच्यात फरक काही? हा, आज दहावा दिवस आहे, आहे काही फरक?
किती दहाच दिवसाचा आहे.
हा, म्हणजे
अ- अजून त्याची नाळ पण वाळली नाही.
नाल बी वाली नाही. इकडे बघा ना, आहे बाप बी मला मारतो, यो बी मला मारायला लागला. ऐ
लाज वाटतो ना लागले.
ऐ
शेठ हा कलर जाणार ना नंतर?
एक पंधरा वीस दिवसात पूर्ण कलर जाणार.
पूर्ण व्हाईट होणार.
त्याच्या आईला पण म्हणजे त्यांनी सांगितलं देसाईला गाय आहे ना जन्मली ते आज स्वर्गवासी विष्णू शेठ भोईर, आता पंधरा दिवसापूर्वी त्यांचं निधन झाला.
हा. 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 हा हा. हा.
त्यांची मुलं मला भेटलेली, त्यांनी सांगितलं सेम कलर सेम कलर गा या गाईचा होता, तसाच कलर टाकलाय.
चुप चुप.
आणि ती पांढरी शुभ्र आहे बघा ना तुम्ही, काय आहे का ते
हो. आणि ते मजबूत आहे बरं का गाय ते दिसते ते.
गाय मजबूत म्हणजे मजबूत करायला पण काय बोलतात त्याला, सोनार लागतो, म्हणजे सोना घडवायला असा तर सोना घडवला मी.
हा. ब बरोबर. हा. त्या गायचं पूर्ण लक्ष वासराकडे आहे बरं का.
वाचला घडा म्हणजे त्याच्यावर एवढा जीव आहे ना का बोलायचं काम नाही.
हा.
बास टाकील टक्कर तू आता
एक सेकंदही शांत बसत नाही.
इथनं गोट्यात कोण नसेल तेव्हा शांत.
हा.
बस ना बस उज्जैन
चुप चुप. अरे टाकू ना.
नको त्याला टाक, कशी बसेल बेटा टाक नाही उज्जैन.
बस ना. टाकू.
अजून कोणती गाय भरली त्याला?
अजून दोन गाई भरल्या दहीवडीत आहे.
भरलेत ना?
आमचं बंधू आहेत राहुल गोरे,
हां. हां हां.
म्हणजे त्यांनी एक गाय घेतली. परत आमचे मित्र गोसावी आहेत, त्यांनी एक गाय घेतली. त्या दोन गायींना भरला आहे. आता एक गाईला सातवा महिना आहे, एक गाईला सहावा महिना आहे. तो पण लवकर रिझल्ट पडत
सोन्याकडे जातो ना बाबा.
पूर्ण गायींचा.
आपण सोन्याकडे पण जातो यो.
एकदम प्युअर एक बाजार खिलार आहे. आणि एक त्या फाजीरावची आई आहे ना, तशी चार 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 म्हणजे तिचे वेद झालं गाय, ती पण खूप सुंदर आहे ना. ही पहिले येताचे, दुसरी टाक अरे अरे अरे
अरे चुप चुप.
दुसरी पहिले येताची.
चुमणे चुमणे काय केले आम्ही तुला?
हां नाही ना. अरे
आपण दूध प्यायचा बोलवतो, दूध प्यायला. तुझा करायला लागला.
आहे का मस्ती जरा तरी थांबतो.
नाही नाही.
याला बोलतात ब्लड लाईन. एक मिनिट पण गप राहत नाही. फक्त
मग चांगल्या पैदाशी इथं मुंबईत पण होऊ शकतात हा.
का नाही होऊ शकत, सांभाळणीवर आहे. चांगली सांभाळणी केली ना तिला.
हा.
म्हणजे डॉक्टरांनी मला सांगितला का जास्त रतीब बितीब टाकू नका, म्हणजे वासरू यायला म्हणजे बाहेर पडायला तकलीफ होईल.
हा.
पण आपल्या याच्यात आपण चांगला वासरू दहा मिनिटाच्या आतमध्ये गाय, दहा नाही मी सांगतो पाच मिनटं पण नाही लागली या गोट्यातून त्या गोट्यात जायला गाय दिली. आणि आपण काही तिला काही हे दिला नाही, फक्त तिला कॅल्शियम वगैरे रतीप वगैरे फुल घातलेला गाईला.
हा.
गाय जर आणलेली तेव्हा बघितलीच ना तुम्ही, तिचा फोटो पोरांकडे असत जेव्हा आणली, आणि त्याच दिवशी ती माझावर आली.
हा.
एवढं म्हणजे आपलं भाग्य आहे किंवा आपल्या गोठ्याचं भाग्य आहेत आणि जेवढे फॅन्स लोक आहेत त्यांचे भाग्य आहेत. कमीत कमी आत्तापर्यंत पाच हजार लोक तरी बघून गेली असतील वासराला बघून, लेडीजपासनं सर्व आया म्हणजे आपल्या ब भगिनी वगैरे सर्व बघून जातात त्याला, त्याच्याबरोबर फोटो काढून.
त्या वासराला इथं येऊन बघून जातात.
आणि आपली तर काही मनाई नाही कोणाला फोटो काढायची काही, होईल ते होईल.
हा.
उलट मला बाहेरची माणसं बोलतात का जास्ती फोटो काढून देऊ नका काही नका.
हा. हा.
अहो बोला त्यांच्या आशीर्वादात झाला आहे सर्वे.
पन्ना पन्नाचे फॅन भरपूर आहेत.
पन्नास पन्नासचे फॅन्स नाहीत बोलून चालणार, ते मालकच आहेत हां बैलाचे.
मालकच आहेत हा.
इकडे बघा वासरू इथं तरी किती लांब आहे आपण, किती अंतर आहे बघा.
हा. हा. किती मोजून पाच सहा फुटावरती आहे.
तिला फक्त तो वासरूच पाहिजे.
शेठ खिल्लारगावचा खुराक आहे ना तो सोन्याला चारा.
सोन्याला चारू, सर्व बैलांना चारू आणि प्रत्येकाने चारा. खिलार काऊचा खुराकचा सर्वजण सांगतात चांगला रिझल्ट आहे, पण माझा अलग खुराक आहे. पण तुम्ही सोन्यासाठी आणला आहे खुराक, तो शंभर टक्के सोन्याला चारणार आणि तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवणार मी.
हा.
त्याला माझा अठरा प्रकारचा रतीब आहे.
पहिल्यापासून.
पहिले लहानपणापासून आपला स्वतःचा ब्रँड आहे.
हा.
हां, पण तो कोणाला म्हणजे असा नाही बोलत, सर्व मोठी माणसं आहेत, पण तो रतीब कमीत कमी बावन्न चोपन्न किलोच्या रतीबाचं पैसे साडेसात हजार रुपये होतात.
हा. किती किलोचे
चोपन्न पंचावन्न किलो होतो रतीब फक्त.
आहे ना?
आणि ते दलाईचे पैसे म्हणजे जे भरडायचे ते पैसे अलग असतात, म्हणजे तो आठ हजारावर जातो रतीब पूर्ण. आणि तिथं मी माणूस उभा करून ठेवतो आणि ए वन क्वालिटी क्वालिटीचाच बनवतो.
त्याच्यामुळं मला सँडीनी पण सांगितला, सँडी आणि यादवनी, का तुम्ही तुमच्या रतिबाचा ब्रँड बनवा. बरं, आपल्याला काही हे करायचं नाही रतीब बनवून. आणि आपला रतीब म्हणजे तो म्हणतो तुम्ही दहा हजाराला जरी बॅग विकली किंवा अकरा हजाराला तरी पण घेणारे लोक आहेत.
हां.
बरं, आपल्याला त्याच्यातनं काही हे करायचं नाही. कोणाला पाहिजे असेल त्यांनी मला पर्सनल फोन करावा, त्यांना मी अख्खी माझी लिस्ट देणार. बैलाला कोणी पण करावा, मी पर्सनल त्यांना लिस्ट देणार. फक्त चारायचा प्रमाण त्यांना माहिती पडला पाहिजे, कारण तो हाड आहे खूप. म्हणजे जो अठरा प्रकारचा कडधान्याचा रतीब आहे ना, तो हाड आहे. आणि त्या रतिबात जर जादा बिदा चारला
हां हां.
प्रमाणाच्या जादा, बैलाला काही धोका होऊ शकतो, असं आहे, रिस्की आहे.
तो प्रमाणातच दिला पाहिजे.
हा, प्रमाणातच दिला. आता मी त्याला आहे ना तीन टाईम रतीब आहे, तीन टाईम अलग अलग रतीब आहे त्याला. बैल या वयात पण कसं आहे, कोणी पण सांगावा. आज बैल सहा वाजल्यापासून खाल्लेला नाही, आता येऊन एक गमेल खालाय आणि रतीब खालाय, बस, पाणी पिला.
हां.
आणि मी सकाळी दूध चालू आहे, दोन टाईम दूध आठ लिटर चालू आहे त्याला.
दू दूध चालू आहे ना आता?
आता दूध येईल बघा ना, किंवा आला पण असेल.
हां, म्हशीचंच ना?
नाही, गिर गाईचा चालू आहे.
म्हशीचं? गिर गायचं.
आपल्या म्हशी मेल्या दोन
आहे क्वालिटी पण ना.
ऑलरेडी बापच आहे त्याला.
हा.